दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पनवेलमध्ये निवडणुकीचे वातावरण तापले आहे. पनवेलमधील ठाकरे गटाच्या महिला उमेदवार लीनाताई गरड यांच्या प्रचारार्थ पनवेलमध्ये जोरदार उत्साह पाहायला मिळाला. ठाकरे गटाच्या उमेदवार लीनाताई गरड यांच्यासाठी घेण्यात आलेल्या या प्रचार सभेला महिलांसह तरुण आणि वृद्धांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. शहरातील आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृह कार्यकर्त्यांनी भरून गेले होते. घोषणांच्या आवाजाने नाट्यगृह दणाणून गेला होता. यावेळी लीनाताई गरड यांच्या अभ्यासू आणि मुद्देसूद भाषणाने त्यांनी उपस्थितांची मने जिंकली. या प्रचार सभेत ठाकरे गटाच्या अनेक मान्यवरांसह शिवव्याख्याते व ठाकरे गटाचे नेते नितीन बालगुडे पाटलांनी तुफान राजकीय फटाकेबाजी करत भाषण केले. या भाषणात विरोधकांवर शाब्दिक रणसंधान साधण्यात आले.
आपल्या सर्वांनाच माहित आहे की आज आपण इथे स्नेह मेळावा कुठल्या कारणाने आयोजित केलेला आहे. तर आपल्याला आपल्या उद्धव साहेबांना मुख्यमंत्री करायचं आहे या उद्देशाने त्यांचा एक एक आमदार आपल्याला महत्वाचा आहे आणि म्हणून आपण प्रत्येक विधानसभामध्ये असे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. खरं तर पनवेलची समस्या खूप वेगळी आहे. गेली 15 वर्ष झाले, 20 वर्ष झाले इथले राज्यकर्ते, सत्ताधारी यांची कामगिरी जनतेने जवळून बघितलेली आहे आणि आता सत्ता बदलायची आपल्याला आहे, त्यासाठी आपण सर्व इथे उपस्थित आहात. आपल्या सर्वांचं एकच लक्ष आहे, सत्ता बदलणे. त्यासाठीच आपला हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आपलं ध्येय आणि उद्देश एकच आहे, फक्त डोळ्यासमोर ठेवून आपण पुढे चालूया. सर्वांनाच माहिती आहे, गेली 15 वर्ष झाले इथे काय कामं सत्ताधाऱ्यांनी केलेली आहेत. आपलं भाषण देताना मला वाटतं नितीन बालगुडे साहेब आपलं सांगतीलच, पण त्यांची मी ओळख करून देते. त्यांनी आतापर्यंत छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, त्याचप्रमाणे नातं, संस्कार जगण्यासाठी अशी विविध त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे व्याख्यानं केलेले आहेत. आणि त्यांचे आतापर्यंत 5,08,000 फॉलोअर्स आहेत. असे ग्रेट लीडर आपल्यामध्ये उपस्थित आहेत, त्यांचे मी खरंच मनापासून आभार मानते.
आणि आता आपल्याला सत्ता का बदलायची आहे ह्या विषयावर मी येते. तर सत्ता बदलणे ही काळाची गरज आहे. जर आपण एकाच व्यक्तीला वारंवार सत्ता दिली, गादी दिली, तो माणूस युज होऊन जातो, तो आपल्याला गृहीत धरतो. त्याला वाटतं की आता मी आहे, पुढे काय जनता मलाच निवडणार आहे, मलाच वोट करणार आहे. त्यांना आपली काळजी नसते. तसं झालेलं आहे इथे. 15 वर्ष झाले आपल्या पनवेल शहराची, पनवेल महापालिकेची जी बिकट अवस्था झालेली आहे ती सर्वांनाच माहिती आहे. मी आधी बीजेपीमध्ये होते, महिला अध्यक्ष होते, त्यावेळेस पण मी महानगरपालिका होऊ नये म्हणून स्वतः प्रयत्न केले होते. मी स्वतः 1000 फॉर्म भरले होते की आम्हाला महानगरपालिका इथे नकोय, कुणीच मागणी केलेली नाहीये. सिडकोने आम्हाला सर्व दिलेलं आहे, आपले शहर प्री प्लॅन्ड आहेत, डेव्हलपमेंट झालेलं आहे, फक्त मेंटेन करण्याचं काम आहे, तर महापालिकेची गरज नाहीये. तरी पण इथले आमदार त्यांनी जबरदस्तीने आपली पावर वापरून महानगरपालिका लादली, लादली तर लादली, पण सोबत मालमत्ता कर पण लादला, आणि असा लादला की विचारायलाच नको. अवाजवी, बेकायदेशीर, पूर्वशी प्रभावाने आणि डबल टॅक्स, दुहेरी कर. म्हणजे जनतेवर किती अन्याय करावा हे सत्ताधाऱ्यांना कळतच नाही. जेव्हा जनता कोरोना काळामध्ये पूर्णपणे भरून गेली होती, आपले कामं बंद पडले होते, आपले व्यवसाय बंद पडले होते, आपले जॉब्स गेले होते, अशा वेळेला सत्ताधाऱ्यांनी जनतेवर हा जिजिया कर लागू केला आणि वरून रिक्षा फिरायची प्रत्येक सोसायटीमध्ये की कर भरा नाही तर तुम्हाला शास्ती लागेल, नाही तर तुमचे घर जप्त होतील. म्हणजे भीती दाखवून तुम्ही जनतेकडून पैसा उफाळून घेतला. अशी आपली सत्ताधारी. नगरसेवक आमदार कशाला पाहिजे आपल्याला? आपली सेवा करण्यासाठी पाहिजेत, जनते राज्य करण्यासाठी नाही पाहिजे आपल्याला. काम काय आमदारांचं, नगरसेवकांचं काम काय? जनतेची सेवा करावी, जनतेची काय गरज आहे ती त्यांनी भागवायला पाहिजे, फुलफिल करायला पाहिजे. इथं उलटाच न्याय आहे. तर आम्हाला आमदार नको, खासदार नको, नगरसेवक पण नको, गरजच काय आम्हाला? जनता अशीच राहील. फक्त जनतेला लुटण्यासाठी जर तुम्ही असाल तर आम्हाला तुम्ही नकोच आहात. जनतेला न्याय पाहिजे, जनतेला इथे पाणी पाहिजे, रस्ते पाहिजेत, फुटपाथ पाहिजे, प्रदूषण विरहित शहर पाहिजे, गार्डन्स पाहिजे, प्लेग्राऊंड पाहिजेत.
व्यवस्थित प्लेग्राऊंड असले तर मुलं खेळतील त्या बागेमध्ये. शाळा पाहिजेत, हॉस्पिटल्स पाहिजेत, पण इथे काहीच नाही. 15 वर्ष झाले एकही हॉस्पिटल नाही इथे. जे आपली मूलभूत गरज आहे तीच पूर्ण होत नसेल तर काय उपयोग? शाळा आहेत पण एकही शाळा महानगरपालिकेची नाहीये. सर्व शाळा प्रायव्हेट स्कूल्स आहेत. डोनेशन भरमसाठ. सामान्य लोकांनी जायचं कुठे, पालकांनी जायचं कुठे? म्हणजे इथे काही जर मिळत नसेल तर जनतेने करायचं तरी काय? बरोबर, महागाई एवढी वाढलेली, बेरोजगारी वाढलेली, प्रत्येक गोष्टीत जीएसटी लावलेला आहे. डाळी असतील, गहू असेल, तांदूळ असेल, तेल असेल, प्रत्येक गोष्टीत जीएसटी आहे. अरे तुम्ही 1,500 रुपये महिलांना देता, लाडकी बहीण म्हणता, आणि फोडणीला 4,000 रुपये, म्हणजे तुम्ही 1,500 रुपये देऊन खुश करायचं, पण मात्र सगळ्या गोष्टी महाग करायच्या, जीवनावश्यक वस्तू महाग करायच्या. ते जनतेला कळतंय, जनता सुज्ञ आहे. आता कुणी लाडकी बहीण अशा भूलथापामध्ये वाहून जाणार नाही. सर्वांना कळलेलं आहे की फक्त मतं मिळवण्यासाठी ही लाडकी बहीण त्यांना आठवली होती. आपल्याला बदल हा घडवावाच लागणार आहे. आपल्या शहरात प्रदूषण किती वाढलेलं आहे सर्वांना माहिती आहे. आपल्या जवळच तळोजे MIDC 100 industries आहेत आणि या सर्व इंडस्ट्रीजनी लिमिट क्रॉस केलेली आहे. जे रूल्स अँड रेग्युलेशन्स आहेत ते फॉलो करत नाहीयेत. सगळे केमिकल्स जेवढे पण असतील ते हवेमध्ये सोडले जातात. ETP plants वापरले जात नाही. आणि एवढं होत असताना जेव्हा आपण आंदोलन करतो, मोर्चे काढतो, तर आपल्याला खोट्या भूलथापा दिल्या जातात. आतापर्यंत आम्ही कॉलनी फोरमच्या वतीने आतापर्यंत 4 आंदोलन केली आहे प्रदूषणाच्या विरोधामध्ये. पण सांगणार काय, आम्ही भेटतो MPCB ला, पुढे त्यांच्याशी बोलून घेऊ, कारवाई करू. 8 दिवस कारवाई होते, परत ती इंडस्ट्री चालू होते. जर ETP plants बसवून घेतले, जर MPCB बोर्डवर कारवाई केली तर नक्कीच आपली कामं होतील. पण त्यांना करायचं नाहीये. का करायचं नाहीये? त्यांचे खिसे भरले जातात आणि खिसे भरल्यामुळे त्यांना कारवाई करायची नाहीये. भले जनतेला श्वास घेता येऊ दे नाही येऊ दे, अशी सत्ता आपल्याला लागलेली आहेत. पण जर आपण निवडून आलो तर नक्कीच आपण ह्याच्यावर काम करू. सर्वप्रथम ज्या इंडस्ट्रीज केमिकल्स रिलीज करतात त्या इंडस्ट्रीजला नोटीस पाठवून त्यांची इंडस्ट्री बंद पाडू किंवा त्यांना ट्रान्सफर करू दुसऱ्या जागेवरती. नाहीतर MPCB बोर्डवरती कारवाई करून आधी कारवाई ऍक्शन घेऊ, जेणेकरून ह्यांना हा रूल्स प्रमाणे चालावं लागेल. ह्याच्यावर आम्ही प्राधान्याने ह्याच्यावर काम करणार आहोत. त्याच प्रकारे आपल्याकडे बेडची सुविधा नाही, हॉस्पिटल्स नाहीयेत, तर 500 बेडचं रुग्णालय पनवेल महापालिकेमध्ये आपल्याला कसं बांधता येईल यासाठी आपण नक्कीच प्रयत्न करणार आहोत. आणि पहिल्या वर्षामध्ये.
प्रत्येक सेक्टरमध्ये आपले क्लिनिक असायला पाहिजे. दिल्लीमध्ये अरविंद केजरीवाल साहेबांनी प्रत्येक मोहल्लामध्ये एक मोहल्ला क्लिनिक दिलेला आहे, तेव्हा फ्री ऑफ कॉस्ट, कुठल्याच प्रकारचे तिकडे अनुदान घेतलं जात नाही, फीस घेतली जात नाही. तर अशा प्रकारचं क्लिनिक आपल्या इथे होऊ शकतं. आणि आपल्याकडे भरपूर सेक्टर आहेत, तर प्रत्येक सेक्टरमध्ये छोटंसं क्लिनिक आपण नक्कीच उभारणार आहोत. हे येत्या 5 वर्षामध्ये आपण हे काम करणार. त्याचप्रमाणे पाणी प्रश्न खूप गंभीर आहे. आपण पाहतोय खारघर, तळोजा हे डेव्हलपिंग झोन्स आहेत आणि ह्या झोन्समध्ये इतके नवीन कन्स्ट्रक्शन झालेले आहेत, प्रत्येक घराला CCOC easily मिळते, पण पाणी मिळत नाही. म्हणजे जनताला पाणी मिळू नाही मिळू, पण घरं बांधली गेली पाहिजेत. का? त्यांना कमिशन मिळतं, पण पाणी मिळत नाही. पाणी मुबलक आहे डॅममध्ये. आपल्याकडे हेटावणे डॅम आहे, मोरबे डॅम आहे, बालगंगा डॅम आहे, कोंढाणे डॅम आहे, पाणी भरपूर आहे, पण पाणी वितरण व्यवस्था जी आहे ती अपुरी आहे, ती बरोबर नाही. तर आपण भीरा प्रकल्पाच्या माध्यमातून कसं पाणी आणता येईल महापालिका क्षेत्रामध्ये याचा नक्कीच विचार करू आणि महापालिकेला एक वेगळं धरण आपण देऊ, हे आपण ह्यासाठी बद्ध आहोत. त्याच प्रकारे इथे शाळा पण आहेत, CBSE board आहेत, SSC board आहेत, ICSE board आहेत. तर आपली गरज, आपली डिमांड बघून आपण CBSE आणि ICSE board अशा शाळांना आपण टायअप करू, महापालिकेमध्ये घेऊन येऊ, जेणेकरून कमी फीसमध्ये मुलांना शिक्षण मिळेल. त्यासाठी आपण कटिबद्ध आहोत, हे आपण नक्कीच करू. आपल्याकडे बरेचसे घरं ग्रामीण भागामध्ये गरजेपोटी घरं अजूनपर्यंत नियमित केलेली नाहीयेत. वेगवेगळे कारण देऊन अशा घरांना झुरवत ठेवलेलं आहे. प्रत्येक वेळेस इलेक्शन आले की सत्ताधारी आमदार, इथले स्थानिक नेते आम्ही काही नक्कीच कामं करू, हे करू, ते करू अशा आश्वासन लोकांना देतात, पण कुठलीच कामं त्यांनी केलेली नाहीये. तर स्थानिक जे आहेत झाले त्यांची घरं कशी नियमित होतील, गरजेपोटी घरं कशी नियमित होतील, त्यासाठी आपण सिडको करून इरादापत्र घेऊन येऊ, जेणेकरून त्यांना घर त्यांचे नियमित करता येतील. त्याच प्रकारे नैना प्रकल्पग्रस्त जे आहेत त्यांची जागा एअरपोर्टसाठी एक्वायर केलेली आहे आणि त्यांना काहीच मिळालेलं नाहीये आतापर्यंत. असे जे ग्रस्त लोक आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आपण नक्कीच काम करू. अभ्यासपूर्वक विचार करून आपण सर्व मार्गी लावू, हे मी नक्कीच सांगेल आपल्याला. त्याच प्रकारे आपल्याकडे बरेचसे विषय आहेत. प्रत्येक विषय, रस्त्याचा विषय जो आहे की आतापर्यंत इथे जे पण रस्ते बनतायत महापालिका क्षेत्रामध्ये ह्याची ठेकेदारी मिळाली फक्त इथले आमदारांना, तेच ठेकेदार आहेत. आणखीन कुणाला कॉन्ट्रॅक्ट मिळू नये म्हणून त्यांनी काय केले, रूल्स अँड रेग्युलेशन असे बनवलेत की कोणाला ते कॉन्ट्रॅक्ट मिळूच नाही.
म्हणजे कुणी ते फुलफिल करू शकत नाही. अशा प्रकारे त्यांनी एखादी व्यवस्था तयार केलेली आहे आणि मोठे मोठे कॉन्ट्रॅक्ट त्यांनाच मिळतात. बरं, मिळतात तर मिळतात, रस्त्याची कामही बरोबर नाही. रस्ता आता तयार केला, एक पाऊस पडला केला तर सगळं धुवून निघतं, म्हणजे वर्षभर रस्ता टिकत नाही. इतक्या मोठ्या प्रकारात जर करप्शन होत असेल तर असे आमदार आम्हाला नको. आम्हाला आमदार पाहिजे, ठेकेदार नको. तर आपण असे रस्ते कसे बनतील, प्राधान्यक्रमानुसार आपण रस्त्याची कामं करू आणि त्याच्यामध्ये बेस्ट क्वालिटी वर्क कसं करता येईल याचा नक्कीच अभ्यास करून ही कामही आपण मार्गी लावू.
Lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, पनवेल.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.